नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी 37 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 220 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6155 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे 10,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जलगाव मसावत या ठिकाणी 4 क्विंटल अवकाळी जात आहे चापा हरभरा, जास्तीत दर आहे 5625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5625 रुपये क्विंटल.